अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाला Kolhapur सांगली जिल्ह्यातून तीव्र विरोध होतोय. कुरुंदवाड नगरपालिका चौकात सर्व पक्षीयांच्या वतीनं कर्नाटक सरकारच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. केंद्र शासनानं अलमट्टी धरण उंची वाढवण्याच्या निर्णयाला स्थगिती द्यावी, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. कुरुंदवाड नगरपालिका चौकात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी कर्नाटक सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कर्नाटक सरकारचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी पुतळा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलाय. अलमट्टीच्या बॅकवॉटरमुळे अगोदरच Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसतोय. त्यातच पुन्हा अलमट्टीची उंची वाढवल्यास दोन्ही जिल्ह्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदी काठावरील गावं पाण्याखाली जातील. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाला केंद्र सरकारनं स्थगिती द्यावी अशी मागणी करण्यात आली.
2019 साली अलमट्टी धरणाची उंची 515 फूट होती आणि त्यावेळेला कुरुंदवाड आणि Kolhapur जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, पुरानं हाहाकार माजला होता. आणि कुरुंदवाडमध्ये आम्ही इथं राहिले, इथं बाजारपेठे जवळजवळ 10 फूट पाणी होतं. त्याची झळ सर नुसतं शेतकऱ्यांनाच बसली नाही, शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, त्या सगळ्यांचं त्यावेळेला अतोनात नुकसान झालं आहे. आणि 524 केल्यानंतर काय होणार आहे, शेतकऱ्याच्या सगळं घरात नव्हतं तर तोंडात पाणी जाणार आहे आणि शेतकरी धरणग्रस्त नव्ह पूरग्रस्त होणार आहे. त्याला गाव सोडून कुठं तर जायची पाळी येईल, भीक मागायची शेतकऱ्याला पाळी येईल. आणि त्याचा आपण पुढचं गांभीर्याने विचार करून कर्नाटक शासनाला एवढंच आपण जाहीरपणे आम्ही जोर शब्दात सांगतो की 524 उंची तर करायचंच नाही आणि हा एवढंच 515पेक्षा कमी पाणी साठवून पूर येऊ नये याची दक्षता घ्यावी.
आंदोलनात विश्वास बालीघाटे, माजी नगरसेवक उदय डांगे, सीताराम भोसले, शरद आलासे, रघु नाईक, चंद्रकांत मोरे, सुनील कुरुंदवाडे, महिपती बाबर, दिलीप बंडगर, रामचंद्र मोहिते, दीपक गायकवाड, सुरेश बिनगे, रमेश भुजुगडे, चंद्रकांत जोग यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.